समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मुलांच्या बाबतीत बघितलेलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आयुष्याची राख रांगोळी करणारे आईबाप असतात. स्वतःच्या नात्यातील जवळचा माणूस गेल्यानंतरच त्याची किंमत कळते, असं मत विहापूर येथील ज्ञानमय वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण गणेश डांगे यांनी व्यक्त केलंय. खटाव तालुक्यातील कलेढोण येथील दिवंगत प्रसिद्ध गलाई व्यावसायिक वसंत शेठ पाटील यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण डांगे म्हणाले, डोंगरा एवढे संकट आले तरी सक्षम बाप आपल्या मुलाला त्याची जाणीव होऊ देत नाही. आजकाल जनावरांना बापाचं प्रेम समजतं, पण पोटच्या पोरांना समजत नाही. आईबापाशी न बोलणाऱ्या मुलांचं कधीही कल्याण होणार नाही. आईबापाला त्रास देणाऱ्या माणसांना कितीही देवधर्म केला तरी पुण्य मिळणार नाही. आईवडिलांचा आशीर्वाद असला तर जीवनात पैसा कधीही कमी पडत नाही, त्यामुळे त्यांना कधीही विसरू नका, असा सल्लाही यावेळी त्यांनी दिला. मृत्यूनंतर ज्ञानदान, अन्नदान, वस्त्रदान केले हाच मोठा वसंत शेठ यांच्या विचारांचा ठेवा. त्यांचे बंधू, मुले आणि इतर कुटुंबियांनी ही परंपरा टिकवावी. माजी ग्रामपंचायत सदस्य सयाजी पाटील, आकाश पाटील, आदर्श पाटील, ज्योतिराम पाटील, चंद्रकांत पाटील, वर्षाराणी पवार पाटील यांनी स्वागत केले. पोलीस पाटील सचिन शेटे यांनी सूत्रसंचालन केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले. कार्यक्रमास ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश शेठ शिंदे, राजेंद्र जुगदर, सरपंच सुहास शेटे, विनोद देशमुख, अनिल भोसले, शिवाजी शेठ फडतरे, प ना लोहार, अशोक जाधव, महादेव सुतार, बालासाहेब फडतरे, आबासाहेब निकम, चंद्रकांत कनसे, हारून काझी, मारुती दबडे, पोपटराव शिंदे, बापूराव घाडगे, चंद्रकांत पवार, किसनराव जगताप, जितेंद्र कनसे, उस्मान तांबोळी, तुषार घाडगे, प्रतापशेठ माळी, श्रीमती अलका पाटील आदींसह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, बंगला नाही, मग आपण गेल्यानंतर चर्चा झाली पाहिजे. गड्या वाईट झालं असं जर माणसं म्हणली ना तर समजून जा याच्यासारखा या जगातला दुसरा कुणीच नाही. गेला तर ते बघायला जा की ज्याच्यामुळे हा उभा राहिलाय, कशामुळे उभा राहिलाय, म्हणून चंद्रभागेला जा. आणि मग तुकोबाराय म्हणतात तिथं गेल्यावर काय मिळेल बघायला, काय मिळेल? तर महाराज म्हणतात कुठं जायची गरज नाही, तिथनं एकदा माघारी आला की मग त्याच्या ध्यानात आलं पाहिजे. काशी बी आपल्या घरात आहे, पंढरी बी घरात आहे. अभंगाचं पहिलं चरण.
या जगात बाप दुसऱ्या कुणाला कळत नाही. जनावराला जेवढ्या लवकर कळतो ना तेवढा सुद्धा माणसाला कळत नाही. काय आहे रे बाप या बाळाखाली? रात्री दहा वाजता गेलाय पाणी पाजायला, दहाला बाराला लाईट येणार आहे माहिती आहे त्याला. घरात झोपलो तर झोप लागल. आणि भावकीतल्या दहा पंधरा जणांची पाळीतली विहीर आहे. आज नंबर आला तर पंधरा दिवसांनी नंबर येतो. आज जर हुकला तर पुन्हा पंधरा दिवसांना नंबर येईल, तवर ऊस वाळून जाईल. दहा पंधरा टनाचा तोटा बसल रे. माझ्या तायडीची कॉलेजाची फी भरायची शेवटच्या वर्षाला रे. जर मी आत्ता पाणी पाजायला गेलो नाही, माझ्या तायडीची फी भरताना मला दहा पंधरा हजाराचा फ्लाय उलाढाल करावी लागेल. काय गणित आहे त्याचं? हे सबंध आयुष्याचा आपसोक गणित लावतो आणि आपल्या पोरांचा प्रपंच उभा करून देतो, त्याला बाप म्हणतात. मग त्याला किती भागाकार करावा लागतो, त्याला किती गुणाकार करावा लागेल, हे या जगात त्याचं सूत्र. कुठल्याही ए गणित तज्ञाला, अर्थ तज्ञाला हे न सुटणारं गणित. अगदी बजेट बसवतो. वडिला करता वेळ द्या. फार धकधकतं जीवन आहे, इथं तुमचा टिगाव लागणार नाही. ज्याला टिगाव लावायचा असेल ना तर त्यानं काय करा, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. भल्या भल्याला तुमच्या पायाजवळ झुकवण्याची हिंमत आहे. परत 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 ऐका, पायाजवळ झुकवण्याची ताकद तुमच्या आईबापाचे आशीर्वाद आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, गेलाच पंढरीला तर खाली चंद्रभागेला आधी जा, पाय धुयाला नका जाऊ. पुंडलिकानं काय केलंय हे बघायला जा. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, हे परब्रह्म त्यानं उभं केले. म्हणून या जगात हे जर देवच मानायचं असेल तर तुकोबाराय म्हणतात, माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. किंवा हे तुका म्हणे माय बापे अवघी देवाची रूपे विठोबा रखुमाई.
या उक्तीप्रमाणे सन्माननीय गणेश महाराजजी डांगे यांचं या ठिकाणी आज सुश्राव्य कीर्तन झालं. यातून घे जे त्यांनी जो आई बाप भाऊ बहीण मुलं या नात्याचा जो बोध दिला त्यातील काहीतरी आपण घेऊन गेला तर खऱ्या अर्थानं हे कीर्तन सार्थकी झालं असंच समजेल. कैलासवासी वसंतराव पाटील यांना एक वर्ष पूर्ण झालं.
खऱ्या अर्थानं वसंतराव वसंत शेठ एक खूप मोठं शांत संयमी व्यक्तिमत्व. आज आपल्यातून जाऊन एक वर्ष पूर्ण. लोकांना मी सांगू इच्छितो, प्रत्येक मासिक प्रत्येक महिन्याला हैदराबादहून ही दोन्ही भावंड, आकाश असो, आदर्श असो, वर्षाराणी असो, अलका वहिनी असो, ही सगळी कुटुंबीय महिन्यातून एकदा व्यवसायानिमित्त हैदराबादमध्ये असून सुद्धा इथं येतात. त्यांचं मासिक धार्मिक पद्धतीनं पार पाडतात आणि पुनश्च आपल्या उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं परदेशी जातात. कोण या जगामध्ये आपल्यासाठी केलेल्या बापासाठी एवढं करणारं कुटुंब फार मोठी दुर्मिळ कुटुंब आहेत, त्यापैकीच एक पाटील परिवार. ज्या पद्धतीने हे कुटुंब करतं त्याच पद्धतीनं जसं महाराजांनी सांगितलं त्याच पद्धतीनं ही चारी भावंड, ज्योतिराम शेठ असतील, सयाजीराव असतील, चंद्रकांतराव असतील ही आणि गेलेले वसंत शेठ असतील, ही चारी भावंड जशी एक होती तशीच पाठीमागे ही तिन्ही भावंड एक आहेत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे, कलेढोण. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.